अरे नाही, मी माझी इंग्रजी होमवर्कची वही घरी विसरलो आणि आजचा पहिला पिरियड इंग्रजीचा आहे. आता मी काय करू?
आपल्याला अशा प्रकारच्या अडचणींचाही सामना करावा लागतो का? आपण होमवर्कची वही शाळेत आणायला चुकून विसरता का? कदाचित आपल्या शिक्षिका आपल्यावर रागवतील, होय ना? मग यावर उपाय काय आहे? कुणीतरी आपल्याला आवश्यक वह्या पुस्तके वर्गात घेऊन जाण्याची दररोज आठवण करून दिली पाहिजे. तर आपण रिमाइंडर सेट करूया, जेणेकरून आपण अशा छोट्या छोट्या गोष्टी विसरणार नाही. स्कूल planner हे एक सुलभ मोबाईल ॲप आहे, जे आपल्याला वेळेवर रिमाइंडर्स क्रिएट करण्यास आणि त्यांचा उपयोग करण्यास सक्षम करते. आपल्याला फक्त हे ॲप इन्स्टॉल करून चालू करावे लागेल. ओव्हरव्ह्यू स्क्रीनवर आपल्याला उजव्या कोपऱ्यात तळाशी ॲड ऑप्शन दिसेल. येथून आपण रिमाइंडर, एक्झाम आणि होमवर्क यासारख्या इव्हेंट्स तयार करू शकता. आता असे समजा की आपण आजच बॅगमध्ये होमवर्कची वही ठेवू इच्छिता, कारण आपल्याला उद्या शाळेत त्याची गरज आहे. ॲड ऑप्शन रिमाइंडर्सवर टॅप करा. या स्क्रीनवर शीर्षक जोडा. आपला आवडता रंग निवडा. आजचे रिमाइंडर सेट करा आणि ॲडवर टॅप करा. ओव्हरव्ह्यू स्क्रीनवर आपल्याला टुडे चे वेळापत्रक दिसेल. हे सेट केल्यानंतर आपल्याला एक नोटिफिकेशन देखील प्राप्त होईल आणि यामुळे दररोज आवश्यक पुस्तके शाळेत नेण्याची आपल्याला आठवण होईल. हे किती भारी आहे ना? त्याचप्रमाणे आपण रिमाइंडर्स बरोबर होमवर्क आणि एक्झाम अशा इव्हेंट्स सेट करू शकता. त्यामुळे आपल्या शिक्षकांकडून आपल्याला कोणतीही खरडपट्टी ऐकावी लागणार नाही. हे फारच ग्रेट आहे.
वा, माझ्यासारख्या शालेय विद्यार्थ्यांसाठी हे म्हणजे तारणहारच आहे. हे ॲप मला खूप मदत करते. आता माझी गृहपाठाची वही घरी विसरल्याबद्दल शिक्षक माझ्यावर कधीच ओरडणार नाहीत.